नमस्कार मित्रांनो, मी Reshma Shelar पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांसाठी आलेले आहे. तर आजचं कारण असं आहे की रोज सगळ्यांचे रोज कमेंट येतात मला, मी लाईव्ह जाते तेव्हा मला रोज सगळेजण बोलत असतात की रेश्मा प्लीज रोजच्या रुटीनवर ब्लॉग चालू कर, रोजच्या रुटीनवर ब्लॉग चालू कर. तर मी म्हटलं चला आज मी बाजारात जाणार आहे. आज आमचा आठवडी बाजार असतो सोमवारचा. भाजीपाला आम्ही फक्त आठवड्यातनं एकदाच घेतो, दरवेळेला नाही जमत, रोजच्या रोज नाही जमत, कारण की हे जरा गावठाण एरिया आहे, असं प्रॉपर सिटी नाही आहे. तर इथं आठवडे आठवड्याला बाजार असतो, सोमवारचा, रविवारचा. रविवारचा जास्त करून मी तुम्हाला दाखवलेला आहे, तिथे बऱ्याच गोष्टी भेटतात. पण सोमवारचा जो बाजार असतो तिथं मोस्टली जास्तीत जास्त भाजी भेटते. तर आज आम्ही जाणार आहे सोमवारच्या बाजारात. चला तर तुम्हाला दाखवतो आमच्या इकडला सोमवारचा बाजार. आणि शिवजयंतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. हे बघा निघतोय आता आम्ही, टाळा लावायला शिकतोय तक्षू. हे बघा टाळा बंद झाला, निघाला. आज शिवाजी जयंती, शिवजयंती निमित्त बघा आमच्या गाडीला कसा आहे झेंडा. बर आहेत पप्पापाशी बाळा पैसे, नको टेन्शन घेऊ. चला आता आता आम्ही निघतोय. बघा ऑटोचं स्टार्ट केलेले आहे, बाजारात जातोय, जवळच आहे बाजार. चला आता बाजारात गेल्यावर दाखवतो. बाजार आहे बघा स्टार्ट झालेला आहे, सायंकाळ आहे त्याच्यामुळे खूप अंधार दिसतोय स्क्रीनवर. तिन्ही सांज होत आलात ना, सनसेट. हो हो थांब जरा बघूया. मासे सगळेच मासेच मासे.
चल.
छान आहेत ना कानातले?
हा छान छान.
फक्त 20 रुपये. मी नाही बाळा तसले घालत.
पाल.
अरे काय करायचं दादा, हे द्या काढा.
सोनू, थांब ना. दादा, हा द्या. हा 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 काढा. हा गोल झाला. छान आहे ना?
बघा कसा वाटतो तुम्हाला.
छान आहे.
आवडला का सांगा सगळ्यांनी.
लटकन आहे.
नटकन हाय.
नको बाबू. खतम, मेरे पास का पैसा खतम. आता जीपे करा, पैसा संपला माझा. Toast butter, toast butter packing. आमच्या हात फुल झालेत म्हणून तक्षूच्या हातात नाही. झाला भाजीपाला घेऊन मंडळी आमचा. कसा वाटला आमचा बाजार, नक्की कमेंट करून सगळ्यांनी सांगा. आठवडी बाजार, आम्ही दर सोमवारी ह्याच बाजारात जातो भाजीपाल्याला, दुसरीकडे कुठे जात नाही, कारण की हा जवळच्या जवळ बरा पडतो. घरातले सांगते हा माझे पण मला तरी आवडते. गाजर, लय बाजार घेतला तसा. बटाटे झाले. केवढा बाजार, फक्त फक्त 300 रुपयाला. लय महाग नाहीये, फक्त 300 रुपयाला. चला तर मग कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा, कमेंट करा सगळ्यांनी. आमचं मार्केट बघितलं का सगळ्यांनी?
इकडे काय चाललंय?
हे बाय बाय करत नसतं. हे आणलेलं स्वीट, आम्ही म्हणलं जसं आम्हाला दोघांना गोड खूप आवडतं, तसं हे आमचं गोड खातंय आणून आणून.
मी एकटाच बसला घेऊन तिकडे खायला.
बाय कर तक्षू, बाय कर. कसा वाटला ब्लॉग कमेंट करा म्हणा, शेअर करा. ओके. फॉलो.
हा, फॉलो करा. चला बरं, बाय बाय.
Bye bye.